बातमी आहे कासरवाडी येथील दत्त मंदिरात श्री दत्त जयंती निमित्ताने साजरे करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाची. Pimpri Chinchwad शहरातील भव्य दिव्य दत्त मंदिर म्हणून कासरवाडी येथील दत्त मंदिराची ओळख आहे. दत्त जयंती निमित्ताने दरवर्षी या ठिकाणी कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. हे कीर्तन महोत्सव यंदाच्या वर्षी 20 डिसेंबर 2023 रोजी सुरू झाले. तसेच त्या निमित्ताने 8 दिवस या मंदिर परिसरात विविध कीर्तन व भजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी दत्त जयंती निमित्ताने श्री दत्त भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर सायंकाळी या मंदिरात दत्त जन्मानिमित्ताने स्वर अभिलाषा याचे देखील कार्यक्रम घेण्यात आले होते. त्याचबरोबर हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे कीर्तन देखील यावेळी पार पडले. मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवडकरांनी दत्त जयंती निमित्ताने कासरवाडी येथील दत्त मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली व महाप्रसादाचा आस्वाद घेतला. पाहुयात कासरवाडी परिसरात कशा पद्धतीने यंदाच्या वर्षी दत्त जयंतीचा कीर्तन महोत्सव पार पडला.
साई सेवा कुंज आश्रम कासारवाडी या आश्रमाच्या सर्वेश्री मी शिवानंद स्वामी महाराज. आज आपणा सर्वांना बद्दल मी काही दोन शब्द या आश्रमाच्या या सनातन धर्म कार्याचा मी सांगत आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंती महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना हजारो लाखो करोडो भाविक भक्तांचं आत्मकल्याणासाठी हा सनातन धर्माचा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असताना या कार्यक्रमाच्या माध्यमातून हरिकीर्तन, महाप्रसादाची व्यवस्था, हजारो लाखो भाविक भक्तांच्या जनकल्याणाची व्यवस्था या आश्रमाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. ते करत असताना आपल्या देशातील गाय आणि आपला धर्म टिकवण्यासाठी आम्ही अहोरात्र आमचे व्यवस्थापक आश्रमाच्या वतीने आम्ही जेवढं जनतेचं काही चांगलं कल्याण करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत असताना गायीचं संगोपन, भाविक भक्तांना आत्मकल्याणासाठी कीर्तन महोत्सव आणि विविध कार्यक्रमातून आम्ही समाजाच्या कार्यासाठी समाजाचे आम्ही पाईक आहोत. सर्व जातीच्या साथी सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठी आम्ही हा आध्यात्मिक कार्यक्रम सालाबादाप्रमाणे याही वर्षी हजारो लाखो लोकांपर्यंत भाविक प्रसार, आध्यात्मिक प्रसार करत असताना त्याचबरोबर सर्वांना महाप्रसादाची व्यवस्था आम्ही करत आहोत. आपण या आश्रमामध्ये आलात, आमच्यामधून काही दोन शब्दाची माहिती घेतली. आमचा एकच अट्टहास आहे की प्रत्येक मानवामध्ये प्रत्येक मानवाचं कल्याण व्हावं, प्रत्येक जाती धर्माची लोक एकत्रित यावी आणि आपला हा देश गुण्या गोविंदांनी नांदावा अशी सद्भावना करून आम्ही हा आध्यात्मिक उपासना केंद्र या ठिकाणी सुरू केलेला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.